दुसऱ्या ह्यानं हातानं काय करेल ती बाई अशी वडत एखाद्या कार्ट्याला न्यायला.
काकेत.
तसं वाटतंय, तसं वाटतंय की नाही? हां बघा, मग हे याचा अर्थ दोन्ही काकत घागर घ्यायचे असं बी नव्हं, पण ते जसं आहे तसे तरी पाहिजे की नाही. दोन्ही कान समान आहेत का नाही बघा. एक कान जर खाली असेल तर बरं दिसतंय का रे? हां, कुरूपता कोणालाही आवडत नाही, सौंदर्य सर्वांनाच आवडते. आता बघा, क काढायचं आपल्याला काय, तर अक्षराच्या उंचीच्या मध्यावर कचे गोल काढायचे. आता अक्षराची उंची एवढी आहे बघा, हे इथून हे जेवढं अंतर आहे तेवढं इथून हे अंतर पाहिजे, इथून हे जेवढं अंतर आहे तेवढं इथून हे, इथे चिकटवायचं नाही. काय कळतंय का बघा? दुसरा जो गोल आहे तो चिकटवायचा नाही. आता ख ख ख काढायचा आहे. क कुठला ख? खटारा क किंवा खडू क. आता खडू क काढताना ही उभी रेष आणि इथं तिरकी.